कल्पना करा, महाराष्ट्राच्या सांगली जिल्ह्यात एका फॅक्टरीतून पोलिसांनी तब्बल दोनशे छप्पन्न कोटींच्या मेफेड्रोन ड्रग्जचा साठा पकडला आणि तपास सुरू झाला तर धागे थेट पोचले दाऊद इब्राहिमच्या डी गँगपर्यंत. फक्त सांगली नाही, मुंबई, म्हैसूर, भोपाळ, सुरत अशा अनेक ठिकाणी ड्रग्ज फॅक्टऱ्यांचं जाळं पसरलंय आणि या सर्वांचं रिमोट कंट्रोल दुबईत बसलेल्या एका माणसाच्या हातात होतं. तो म्हणजे मोहम्मद सलीम शेख उर्फ लविश, जो सलीम डोला या दाऊदच्या जवळच्या सहकाऱ्याचा उजवा हात आहे. आता हा लविश दुबईतून डिपोर्ट होऊन भारतात आला आणि मुंबई क्राईम ब्रँचनं त्याला पकडलं. आज आपण समजून घेणार आहोत सांगली ड्रग्ज फॅक्टरीचं नेमकं काय प्रकरण आहे, यामागचं डी गँगचं नेटवर्क कसं चालतं आणि पोलिसांनी हा गूढ धागा कसा उकलला. नमस्कार, मी विहंग ठाकूर. एका छोट्या खोलीतून सुरू झालेली ही कहाणी अखेर उघडकीस आली ती भारतातील सर्वात मोठ्या ड्रग्ज नेटवर्कची. ही कहाणी सुरू झाली फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये. ठिकाण होतं मुंबईचा कुर्ला परिसर, सयाजी पगारे चाळ. गर्दीत हरवलेला पण पोलिसांच्या रडारवर असलेलं एक छोटं घरगुती ठिकाण. पोलिसांना एका महिलेबद्दल गुप्त माहिती मिळाली होती. तिचं नाव होतं परवीन बानो गुलाम शेख. म्हटलं जातं की ती साधी दिसणारी स्त्री प्रत्यक्षात एका मोठ्या ड्रग्ज सिंडिकेटचा छोटा पण महत्त्वाचा भाग होती. जेव्हा क्राईम ब्रँचनं छापा टाकला तेव्हा घरातून सापडलं सहाशे एक्केचाळीस ग्रॅम मेफेड्रोन म्हणजेच एम डी, म्हणजेच उच्च दर्जाचं सिंथेटिक ड्रग्ज, सोबतच बारा लाख वीस हजार रुपयांचा नगद आणि दीड लाख रुपयांचे सोन्याचे दागिने. पोलिसांना पहिल्याच नजरेत कळलं हे फक्त युजर लेवलचं प्रकरण नाही, यामागे काहीतरी मोठं नेटवर्क लपलेलं आहे. या एका अटकेनंतर तपासाची साखळी सुरू झाली. क्राईम ब्रँचनं मोबाईल लोकेशन्स, पैशांचा ट्रेल आणि संपर्क यादी तपासली आणि जे समोर आलं ते धक्कादायक होतं. हे नेटवर्क मुंबईपुरतं नाही तर साकीनाका, सांगली, सुरत आणि म्हैसूर इथं एकाच ड्रग सिंडिकेटच्या फॅक्टऱ्या चालू होत्या. सांगलीतल्या एका औद्योगिक गोडाऊनमध्ये तर दोनशे छप्पन्न कोटींच्या ड्रग्जचा साठा सापडला. एका महिलेच्या अटकेपासून सुरू झालेला हा तपास आता आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचला होता. पण पोलिसांना सतत दोन नावं त्रास देत होती. एक म्हणजे सलीम डोला आणि दुसरा त्याचा उजवा हात मोहम्मद सलीम शेख उर्फ लविश. दोघेही इतके चाणाक्ष की प्रत्येक फॅक्टरी, प्रत्येक सप्लाय चेन आणि प्रत्येक पैशाचा व्यवहार दुबईतून बसून नियंत्रित करत होते. आता पोलिसांना खात्री पटली होती, ही फक्त सांगली ड्रग्ज केस नाही तर हे संपूर्ण डी गँगचं नवं ड्रग्ज साम्राज्य आहे.
दाऊद इब्राहिमचा डी गँग हा मुंबई अंडरवर्ल्डचा सर्वात मोठा सिंडिकेट आहे. गेल्या काही वर्षात त्याचं मुख्य फोकस ड्रग्ज आणि हवालाद्वारे पैसे कमावणं आहे. या नेटवर्कचा भारतातला मुख्य ऑपरेटर आहे सलीम डोला. तो सध्या टर्कीमध्ये बसून भारतातलं ड्रग्ज नेटवर्क हँडल करतो. त्याच्या नेतृत्वाखाली अनेक फॅक्टरी सांगली, साकीनाका, भोपाळ, म्हैसूर इथं चालवल्या जातात. सलीम डोलाने आपल्या कुटुंबियांनाही या काळ्या कारभारात ओढलंय. जून दोन हजार चोवीसमध्ये त्याचा मुलगा ताहिर सलीम डोला याला अटक झाली. जुलै दोन हजार चोवीसमध्ये त्याचा भाचा मुस्तफा कुब्बावाला पकडला गेला आणि आता त्याचा उजवा हात मोहम्मद सलीम शेख उर्फ लविश पकडला गेला. लविशचा रोल जबरदस्त आहे. तो म्हणजे संपूर्ण भारतातल्या डी गँग नेटवर्कचा तो समन्वयक आहे. तो रॉ मटेरियलची खरेदी करतो, ड्रग्ज फॅक्टरीजना पुरवठा करतो आणि सप्लाय चेनचं नियंत्रण करतो आणि तो हे सगळं दुबईत बसून पाहायचा. दोन हजार तेवीसमध्ये जेव्हा साकीनाका फॅक्टरीचा भंडाफोड झाला तेव्हा सलीम डोलाने लविशला दुबईला पळवलं, जेणेकरून त्याला भारतात अटक होऊ नये. पण क्राईम ब्रँचनं आंतरराष्ट्रीय पातळीवर त्याचा मागोवा घेतला. रेड कॉर्नर नोटीस जारी झाली आणि केंद्रीय एजन्सीच्या मदतीने लविशला दुबईहून डिपोर्ट करून भारतात आणलं. अखेर क्राईम ब्रँच युनिट सेवननं त्याला अटक केली आणि तो तीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडीत आहे. तपासात एक धक्कादायक गोष्ट समोर आली आहे. लविश फक्त महाराष्ट्रात नाही तर राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा या राज्यांमध्येही नेटवर्क चालवत होता. सांगलीची दोनशे छप्पन्न कोटींची फॅक्टरी, म्हैसूर आणि भोपाळच्या लॅब्स, साकीनाकाची मिनी फॅक्टरी हे सगळं याच्याच नियंत्रणात होतं. ड्रग्ज तयार झाल्यानंतर लविश पेडलर्स आणि एजंट्सच्या नेटवर्कद्वारे ते देशभरात पसरवत असे. या विक्रीतून मिळणारे पैसे हवालामार्गे दुबई आणि टर्कीला जात आणि तिथून थेट दाऊद इब्राहिमपर्यंत पोहोचत. या ड्रग्ज नेटवर्कमधून अब्जावधी रुपयांचा काळा व्यवहार होत असल्याचं क्राईम ब्रँचनं स्पष्ट केलंय. ड्रग्ज विक्री, हवाला मार्गे व्यवहार आणि परदेशी गुंतवणूक या सगळ्यांद्वारे डी गँगनं एक प्रचंड आर्थिक साम्राज्य उभं केलं होतं. या प्रकरणात आतापर्यंत सापडलेल्या पुराव्यानुसार फक्त या सांगली ड्रग्ज केसशी संबंधित व्यवहारातूनच सुमारे सात कोटी रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. या जप्तीमध्ये काय समाविष्ट आहे? मुंबई, सुरत आणि गुजरातमधील फ्लॅट्स आणि कमर्शियल प्रॉपर्टीज, तसेच परदेशात म्हणजेच दुबई आणि टर्कीमधील उच्च मूल्य गुंतवणूक. तपासात असंही समोर आलंय की या ड्रग्ज विक्रीतून मिळणारे पैसे हवाला नेटवर्कद्वारे प्रथमच दुबईला आणि तिथून टर्की मार्गे पाकिस्तानमधील दाऊद इब्राहिमच्या नेटवर्कपर्यंत पोहोचवले जात होते.
त्या रकमांचा वापर नंतर नवीन ड्रग्ज फॅक्टरीज उभारण्यासाठी, हत्यारं आणि शस्त्रास्त्रांच्या तस्करीसाठी तसेच दहशतवादी कारवायांसाठी निधी उभारण्यासाठी केला जात होता. पोलिसांच्या म्हणण्यानुसार हा पैसा फक्त ड्रग्ज विक्रीपुरता मर्यादित नव्हता, तो म्हणजे भारतामध्ये दाऊद गँगचं आर्थिक बळकटीकरण करणारं काळं इंजिन होतं. या प्रकरणात गेल्या काही महिन्यात मुंबई क्राईम ब्रँच आणि केंद्रीय तपास यंत्रणांनी सलग मोठ्या कारवाया केल्या आहेत. सांगलीपासून दुबईपर्यंत पसरलेल्या या नेटवर्कवर आता यंत्रणांनी कारवाई केली आहे. आतापर्यंतची महत्त्वाची आकडेवारी समोर येत आहे, त्यानुसार एकूण पंधरा आरोपींना अटक करण्यात आली आहे. दुबईहून भारतात डिपोर्ट करून आणलेले डी गँगचे तीन गुर्गे आता पोलिसांच्या ताब्यात आहेत. या सर्व आरोपींकडून मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे सात कोटी रुपयांहून अधिक मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. या नेटवर्कमधील मुख्य आरोपींवर सलीम डोला, मोहम्मद सलीम शेख उर्फ लविश, ताहिर सलीम डोला आणि मुस्तफा कुब्बावाला यांच्यावर रेड कॉर्नर नोटीस जारी करण्यात आली आहे. या संपूर्ण तपासात अनेक यंत्रणांनी एकत्र काम केलंय. Mumbai crime branch unit seven हे या तपासाचं प्रमुख नेतृत्व करत आहे. त्यांना D R I, N C B आणि इंटेलिजन्स ब्युरो यांचा सक्रिय समन्वय मिळतोय. तसेच केंद्रीय एजन्सीज आणि इंटरपोल यांच्या मदतीनं दुबई आणि टर्कीमधून आरोपींच्या डिपोर्टेशनची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. या समन्वित कारवाईमुळे भारतामध्ये दाऊदच्या ड्रग्ज साम्राज्याच्या अनेक शाखा उद्ध्वस्त झाल्या आहेत. आता क्राईम ब्रँचचा पुढचा फोकस आहे टर्कीमध्ये बसलेल्या सलीम डोला आणि त्याच्या नेटवर्कवर. त्याच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीस आहे आणि दुबई, टर्की आणि पाकिस्तानमधील त्याच्या संपर्काची सखोल चौकशी सुरू आहे. सांगली ते दुबई या कारवाईनं डी गँगमध्ये खळबळ उडाली आहे. अनेक साथीदार भूमिगत झालेत. आता एजन्सीचं लक्ष आहे ते या पैशांमधून चालणाऱ्या दहशतवादी फंडिंगपर्यंत पोहोचणं. हे प्रकरण फक्त एका ड्रग्ज फॅक्टरीपुरता मर्यादित नाही. हा भारतात दाऊद गँगचा पुन्हा वाढता प्रभाव आणि ड्रग्जच्या माध्यमातून समाजात पसरत असलेलं विष दाखवणारा एक कडवा आरसा आहे. एका छोट्या सांगली जिल्ह्यातून सुरू झालेला हा तपास थेट दुबई, टर्की आणि पाकिस्तानपर्यंत पोहोचतो आणि दाखवतो की गुन्हेगारी नेटवर्क किती खोलवर आणि किती दूरवर रुजलंय ते. हा संपूर्ण तपास एक गोष्ट स्पष्ट करतो, क्राईम ब्रँचची कारवाई इथं थांबलेली नाही, ती अजून पुढे जाणार आहे. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आहे लोकल.